Guys, welcome to our official YouTube channel MH Exam Guru. मित्रांनो, आज GMC मार्फत ग्रुप डीच्या विविध पदांसाठी पेपर सुरू झालेले आहेत. हे पेपर मित्रांनो IBPS मार्फत घेण्यात येत आहे, हे आपण सर्वांना माहीत आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला माहीत आहे टोटल 100 प्रश्न आहे आणि या 100 प्रश्नासाठी तुम्हाला मित्रांनो येथे 2 तास आहे. यामध्ये तुम्हाला 25 प्रश्न हे GKसाठी, त्यानंतर 25 प्रश्न मराठीला, 25 प्रश्न हे इंग्लिशसाठी आणि 25 प्रश्न हे मित्रांनो मॅथ रिजनिंगमध्ये आहे. तर यामध्ये मित्रांनो एकंदरीत पॅटर्न काय असणार आहे आजच्या पेपरचं हे या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर पेपर हा एकंदरीत मित्रांनो सोपी आहे, एकदम काही टफ असा काही पेपर नाही आहे आणि यामध्ये एकच पॅटर्न हा फॉलो झालेला आहे. आज पहिल्या आणि दुसऱ्या शिफ्टमध्ये पेपर झालेले आहे, त्यामध्ये मित्रांनो एकच पॅटर्न फॉलो झालेला आहे असे येथे दिसून आलेले आहे. तर मराठीमध्ये निश्चित कोणते टॉपिक येत आहेत ते आपण इथे बघूया. तर मराठीमध्ये मित्रांनो उतारा 5 मार्क्सला येत आहे, म्हणजे एक उतारा असतो आणि त्यावर 5 प्रश्न असते. त्यानंतर 3 मार्क्सला येथे समानार्थी शब्द आणि 3 मार्क्सला विरुद्धार्थी शब्द. त्याचप्रमाणे मित्रांनो पॅराजंबलवर सुद्धा 3 ते 4 प्रश्न येत आहे, कुठे कुठे 5 प्रश्न येत आहे. त्याचप्रमाणे कादंबरीवर मित्रांनो एक प्रश्न येत आहे आणि बाकी प्रश्न जे आहे ते एक वाक्य दिलं असते आणि त्या वाक्यामध्ये कोणता शब्द चुकीचा आहे किंवा चुकीची वाक्यरचना आहे ते तुम्हाला 4 ते 5 मार्क्सला इथे शोधावं लागतं मराठीमध्ये. एकंदरीत मराठीचा जो दर्जा आहे तो काही डीपमध्ये मित्रांनो ग्रामर किंवा इतर अलंकार किंवा इत्यादी गोष्टी विचारलेल्या नाही. सिम्पली तुम्हाला मराठीचं नॉलेज असेल, तुमचा शब्दसाठा चांगला असेल, त्यामध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द तुम्हाला चांगल्या जमत असेल तर निश्चितच तुम्ही 25 पैकी येथे 23 ते 24 मार्क्स येथे इझिली मराठीमध्ये कव्हर करू शकता. तर मराठी काही खूप टफ नाही आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो इंग्लिशच्या विद्यार्थ्यांना वोकॅबलरी, त्याचप्रमाणे त्यांना पॅसेज अंडरस्टँडिंग, पर्टिक्युलर शब्दाचं वाक्याचं मिनिंग अंडरस्टँडिंग ज्यांना चांगलं जमते त्यांसाठी मित्रांनो इंग्लिशसुद्धा एक प्रकारे मराठी सारखीच आहे. परंतु ज्यांना मित्रांनो ज्यांचा शब्दसाठा कमी आहे, त्याचप्रमाणे त्यांना व्यवस्थित अंडरस्टँडिंग नाही इंग्लिशची, तर त्यांना थोडं इथे कठीण जाऊ शकते. परंतु एकंदरीत इंग्लिशचा पॅटर्नसुद्धा मित्रांनो सोपी आहे. इंग्लिशमध्ये एक 5 मार्क्सला पॅसेज येत आहे, तिथेच उत्तरे असतात, प्रॉपरली तुम्ही फाइंड करायची. वेळ भरपूर आहे त्यामुळे इंग्लिशसुद्धा चांगल्याने सोडवा. स्पेलिंग एरर येतात मित्रांनो 4 ते 5 प्रश्न. सेंटेन्स डिटेक्शनवर मित्रांनो प्रश्न येतात, सेंटेन्समध्ये काही चुकीचे असते त्यामध्ये तुम्हाला ते चुका फाइंड आउट करून पर्टिक्युलर इथे पर्याय 5 ऑप्शन असतात मित्रांनो, हे पण एक महत्त्वाची बाब आहे. IBPSमध्ये 5 ऑप्शन असतात, TCSमध्ये 4 असतात. पॅरा जंबल असतात मित्रांनो, तुकड्या तुकड्यामध्ये वाक्य असते, त्याला तुम्हाला एक प्रकारे अरेंज करायचे आहे प्रॉपरली आणि तो सिक्वेन्स जो आहे तो येथे दिलेला असतो, तो तुम्हाला फाइंड आउट करायचा आहे पर्यायापैकी. त्यानंतर मित्रांनो येथे पॅसेज असतो, तो असतो मित्रांनो 5 मार्क्सला, म्हणजे त्यामध्ये सेम मिनिंग जे वर्ड आहे मित्रांनो ते बघायचे असते. अशा प्रकारे म्हणजे सेंटेन्स असते एक प्रकारे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा येथे प्रश्न आलेले आहे.
त्यानंतर मॅथ रिजनिंगमध्ये काय आहे हे आपण इथे बघणार आहोत. तर मॅथ रिजनिंगमध्ये मित्रांनो सिम्प्लिफिकेशन आहे, म्हणजे 3.5 + 4.5 डिवायडेड बाय 4 अशा प्रकारे मित्रांनो दिलेलं असतं आणि अशा प्रकारेच वेगळ्या प्रकारे रचना असते. सिम्प्लिफिकेशनमध्ये बॉडमॉस रूलवर आधारित हे मित्रांनो न्यूमॅरिकल असते. यावर जवळपास मित्रांनो 4 ते 5 प्रश्न बनतात. त्यानंतर ब्लड रिलेशन म्हणजे नातेसंबंधावर सुद्धा मित्रांनो 2 ते 3 प्रश्न येत आहे. सिटिंग अरेंजमेंट असतात 5 मार्कची, त्यामध्ये सर्क्युलर, स्क्वेरिकल, त्याचप्रमाणे मित्रांनो लाईन सिटिंग अरेंजमेंट किंवा एकमेकावर डब्बे अशा प्रकारचे वेगवेगळे सिटिंग अरेंजमेंट किंवा पझल असतात. त्यावर टोटल 5 मार्क्स असतात आणि हे तुम्ही चांगल्या प्रकारे करायला हवं. हे सुद्धा काही खूप जास्त हार्ड येत नाही, लेवल एकदम सोपी आहे. 1 मार्क हा पर्सेंटेज, सरळ व्याज आणि इतर जे आहे त्यावर असतात. अशा प्रकारे मित्रांनो त्याचप्रमाणे सिरीजवर सुद्धा इथे प्रश्न आलेले आहे, आपल्याला असे दिसत आहे. त्यामध्ये नंबर सिरीज आणि अल्फाबेटिकल ऑर्डरची जे सिरीज आहे त्यावर सुद्धा प्रश्न आलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही सिम्पली चांगल्याने करून घ्या. 25 पैकी तुम्ही एकंदरीत यामध्ये मित्रांनो आउट ऑफ मार्क्स घेऊ शकता. असा हा टोटल मॅथ रिजनिंगचा पॅटर्न तुमच्यासाठी त्यांनी दिलेला आहे. चांगल्या प्रकारे मित्रांनो फुल फोकसने जर तुम्ही फुल कॉन्सन्ट्रेशनने प्रॉपरली वेळेचा सदुपयोग करून जर तुम्ही मॅथ्स सॉल्व्ह केलं तर तुम्हाला आउट ऑफ 25 पैकी 25 मार्क्स मिळू शकतात. जनरलमध्ये एकंदरीत काय विचारलेलं आहे तर त्यामध्ये मित्रांनो येथे करंट अफेअरवर सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. कुठे 4 ते कुठे 6 असे करंट अफेअरवर प्रश्न आलेले आहे. यापेक्षा समोर जाऊन मित्रांनो ट्रेंडमध्ये वाढू सुद्धा शकतात. 8 ते 10 प्रश्नसुद्धा करंट अफेअर विचारू शकतात. ते मागील 4 ते 6 महिन्याचे मित्रांनो चांगल्या प्रकारे तुम्ही करंट अफेअर करून घ्या, त्यावर मोस्टली प्रश्न येतात. चांगल्या प्रकारे छोटा छोटा डाटा मित्रांनो चांगल्या प्रकारे करून घ्या. मोस्टली प्रिव्हियस जे 3 मंथ करंट अफेअर आहेत ते तर तुमचे चांगले केलेले असावे. त्याचप्रमाणे मित्रांनो आज समजा तुमचा पेपर आहे तर आजचा आणि कालचा म्हणजे 2-3 दिवस सोडून मित्रांनो ते त्या दिवसपर्यंत मित्रांनो करंट अफेअर विचारते. म्हणजे समजा आज 20 तारीख आहे समजा, तर ते जवळपास 15 ते 16 तारखेपर्यंत सुद्धा करंट अफेअर विचारतात मित्रांनो. तर तुम्ही पूर्ण या करंट चालू महिन्याचे सुद्धा करंट अफेअर चांगल्याने करणे गरजेचे आहे, जेणेकरून तुमचे प्रश्न येथे सुटणार. समाज सुधारकवर सुद्धा 2 ते 3 प्रश्न येत आहे, हिस्ट्रीवर सुद्धा प्रश्न येत आहे, महाराष्ट्र भूगोल आणि महाराष्ट्र जीकेवर सुद्धा इथे प्रश्न येत आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे जनरल नॉलेजमध्ये थोडेफार तुम्हाला इथे प्रॉब्लेम येऊ शकतो, परंतु मित्रांनो इथे जर तुम्ही जनरल नॉलेजमध्ये सुद्धा 25 पैकी जवळपास 15 ते 18 मार्क्स घेतले आणि इतर टॉपिकमध्ये 75 पैकी येथे जवळपास 70 घेतले तर तुमचा रिझल्ट येणे येथे अपेक्षित आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा पॅटर्न आहे, तुम्ही योग्य प्रकारे याला सॉल्व्ह करा. Thank you so much guys for watching this video and please subscribe our channel to get more. आणि इतर माहितीसाठी कृपया आमचे अधिकृत Telegram channel MH Exam Guru join करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे.